वारीला देहूला येतात. हा संस्थेची दिंडी मारुतीबांनी सुरू केलेली, 1935ला का काय सुरू झालेली बघा. मारुतीबा गुरव संस्थेची दिंडी घेऊन यायची इथं, ते अद्यापही चालू आहे. मग इथं 35 पासून आमच्या संस्थेतच कीर्तन आहे. दर एकादशीला देऊळवाड्यात आमचं कीर्तन आहे आणि आळंदीच्या देऊळवाड्यात मात्र देहूकर महाराज करतात. त्याच्यात थोडंसं काही मागं पुढं असेल एवढं नाही सांगता यायचं, पण देहूकर करतात कीर्तन तिथं, तुकाराम महाराज करायचे म्हणून. मग असं दर 15 दिवसाच्या वारीला ते पंढरपूरला जायचे. कोण? विश्वंभर बाबा. मग 15 दिवसा एकादशी जात अशी पंढरीशी, नेमे वारी धरली ऐशी, अनुपम सुखाशी सोकला तो. अनुपम सुखाला सोकावा महाराज, याला लांचावला तुका मारी तसे झळ, हो लांचावले मन लागलीशे गोडी, ते जीवेन सोडी ऐशी झाले. असं म्हणजे भक्तीचं वेड लागलं त्यांना, मला सोकावलं, सोकावले ते. दर 15 दिवसाला जायचे, दर 15 दिवसाला जायचे. मग आता सुरुवात कधी केली होती? कार्तिकेला सुरू केली होती. कार्तिक मासापासून जाणे, ज्येष्ठ मासापर्यंत येणे. किती महिने झाले? 8. कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, 8 महिने झाले. बरोबर 8 महिने ते दर महिन्याला दर 15 दिवसाला जायचे. किती वाऱ्या झाल्या? 8 दुने 16. कार्तिक मासापासून जाणे, ज्येष्ठ मासापर्यंत येणे, 16 वेर झाल्या करून रूप सगुण पाहिले. पांडुरंगाचं सगुण रूप पाहिलं. झाल्या 16 वाऱ्या पूर्ण झाल्या. मग आता 17वी आली. कोणती? आषाढी. 17वी आषाढी आली. आषाढी आल्यावर निघायचं, उशीर झाला निघायला. मग अष्टमी नवमीची तिथी होती. मग नववे मासी अष्टमीची रात्री, अष्टमीला आता नवमीला सकाळी निघायचं, 2 दिवसात पळत पळत जायचं. नवमी दिवसभर, दशमीला संध्याकाळ करेपर्यंत का होईना पण जायचं, पळतच जायचं. मात्र तसं लांब इथून अंतर, पण जुन्या माणसाच्या दृष्टीने कसं होतं काय कोण जाणे. पण निघाले ते. निघाल्यावर अष्टमीला घरीच झोपले होते. मग पांडुरंग स्वप्नात आले. नववे मासी अष्टमीची रात्री विश्वंभर निद्रित असती, तेव्हा स्वप्नी येवली रुक्मिणीपती तयाशी बोलती काय तेव्हा. आणि मग नववा मास सुरू झाला म्हणजे आषाढ महिना. मग आषाढ शुद्ध एकादशीला आषाढ शुद्ध अष्टमीची रात्री होती. आणि अष्टमीच्या रात्री देव स्वप्नात आले, सांगितलं विश्वंभरा म्हणे रे विश्वंभर सखया, मजत्वा ऋणी केले सेवा ऋणिया, मी आता आलो गावा तुझ्या पंढरीस जावया आज्ञा नाही. विश्वंभरा, आतापर्यंत तुम्ही माझ्या वारीला येत होते, आता मीच तुमच्या वारीला येणार म्हणजे.
तुम्ही पंढरपूरला यायचं नाही, तुमची भक्ती मला एवढी आवडली की आज मलाच तुमच्या बरोबर यायचं. मग विश्वंभर बाबा स्वप्नात म्हणजे कुठे येताल? म्हणजे तुमच्या रानात जे आंब्याचं बन आहे ना, त्या आंब्याच्या बनात मी येतो म्हणले. ऐशे बोलून या चक्रपाणी गेले आंबियाचे वनी. मी तुमच्या आंब्याच्या वनात आलोय, तिथं या आणि माझी भूमी उकरा, मी तुम्हाला सापडत. निद्रित झाले तये स्थानी इतके स्वप्नी देखील हे स्वप्न पडलं पहाट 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 पडलेलं स्वप्न खरं जातं. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये स्वप्नाला लई महात्म्य आहे महाराज. वा, नामदेव महाराजांनी पांडुरंग तुकाराम महाराजांना स्वप्नात येऊनच दर्शन दिलं का नाही? श्री नामदेवे केले स्वप्ना माझी जागे सवे पांडुरंगे येऊन या. आजच गेला का हा बघ? आज पारायणात पारायणाला बसलेत ना, आजच गेला हा बघा. नामदेवे केले स्वप्ना माझी जागे सवे पांडुरंगी येऊन, आज गेला. ज्ञानोबरायांनी नाथ महाराजांना स्वप्नात सांगितलं होतं महाराज. श्री ज्ञानदेवे येऊनी स्वप्नात सांगितली मात मज लागी. मला कधी जर योग आला, आता मला आता नाही वेळ नाही सांगायला. आमच्या श्रीगोंदा तालुक्यात निंबराज महाराज देवदर्शन कर, तुम्हाला यांना माहिती हो, त्यांची एक कथा आहे, त्याच्यात एक स्वप्न आलेलं आहे. कधी कधी योग आला तर विचारा, आता नाही सांगता, सांगणारच नाही कारण वेळच नाही आपल्याला सांगायला. ते स्वप्न आहे खरंच ऐकण्यासारखे. आमचं आम्ही जातोच निंबराज महाराजांना. नाही नाही, ते मोठं प्रकरण आहे, ते प्रकरण मोठं आहे. आणि मग स्वप्न नाथ महाराजाच्या स्वप्नात माऊली आले, तुकाराम महाराजाच्या स्वप्नात नामदेव महाराज आले, तुकाराम महाराजाच्या स्वप्नात बाबाजी चैतन्य आले. तसं विश्वंभर बाबाच्या स्वप्नात देव आले. आपल्याला स्वप्न पडत येत पण आपल्या स्वप्नात भूत येते, ऊ करते भूत. विश्वंभर बाबाच्या स्वप्नात देव आले. तुम्ही आता माझ्याकडे यायचं नाही, मीच देहूला आलोय. आंब्याच्या वनात माझ्या मूर्ती सापडतील तुम्हाला जमिनीत, त्या उकरा, मी स्वयंभू आलोय. झालं पाठ 4च्या दरम्यान स्वप्न पडलं का गडबड उठले. उठले का लगेच इंद्राणीच्या स्नानाला गेले. स्नान करून आले, देवपूजा केली, नित्यनेम केला, तोपर्यंत सूर्योदय झाला. झाल्यावर सगळ्या लोकांना एकत्र बोलवलं, मला असं असं स्वप्न पडले, देव आंब्याच्या वनात आले, चला आणायला. लोक म्हणले या विश्वंभराला लागले पांडुरंगाचं याडा. आणि मग जागताचं वाशीजे जेणे ध्याना भावना भावीजे डोळा लागत खेव देखीजे तेची स्वप्ने. आमच्या धर्मशाळेत चंद्रभानबुवा आले होते. ते चंद्रभानबुवा यांना माहिती कोण होते ते. तुम्ही मला यांनाच सगळं का सांगताय? हे माझ्या उगमापासून येतं. बहुतेक आता मला वैकुंठाला लावूनच मागे. आमच्या गावचे एक चंद्रभानबुवा होते, म्हणजे अमोलचा आजा. आमच्या गावात एक अमोल आहे, त्याचे आजोबा.